नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे ब्रेकफास्ट रेसिपी. म्हणजे तुम्ही ही रेसिपी सकाळच्या नाश्त्याला किंवा सायंकाळच्या नाश्त्यालासुद्धा स्नॅक्स रेसिपी म्हणून बनवू शकता. तर आपण इथे या ठिकाणी पाच चमचे बेसन घेतलेले आहे, त्यामध्ये हळद घालते, त्यानंतर थोडं लाल तिखट. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट अशी बनणारी आणि चवीला पण एकदम टेस्टी. मीठ घातलेलं आहे इथे आणि थोडासा ओवा हातावरती असा क्रश करून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा याच्यात ॲड करायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर घालूया इथे आणि थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं भिजवून घ्यायचं आहे. एकदम घट्ट नाही, थोडं पातळ, आपण ज्याप्रमाणे भजे भजीसाठी भिजवतो तेवढं. त्यानंतर आपल्याला ब्रेड घ्यायचे आहेत आणि हे एकावर एक दोन ब्रेड घेऊन मधून त्याला कट करून घ्यायचं आहे. बघा याप्रमाणे बाकीचे सुद्धा ब्रेड आपण कट करून घेऊया. अगदी झटपट होणारी आणि खायला पण अगदी टेस्टी अशी रेसिपी आहे ही. आणि हे दोन्ही ब्रेडला बेसनाचं जे आपण सारण तयार करून ठेवलेलं आहे ते लावून घेऊया. दोन्ही ब्रेडचा जो मधला भाग आहे तो व्यवस्थित लावून घ्या तिथे, कारण तेलामध्ये सोडल्यावर दोन ब्रेड वेगवेगळे होऊ शकतात, त्याच्यामुळे त्या ठिकाणी व्यवस्थित सारण लावून घ्या. आणि जे बेसन भिजवलेलं आहे त्याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहायला नकोत. याप्रमाणे बघा आपण बाकीचे सुद्धा ब्रेड तेला तेलामध्ये टाकलेले आहेत आणि हे दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत असे फ्राय करून घेणार आहोत. मस्त असे झालेले आहेत आपले ब्रेड. अगदी सोपी रेसिपी आहे आणि खायला पण खूप टेस्टी बनते, झटपट तयार होते. तर बघा कशी वाटली रेसिपी नक्की सांगा, तुम्ही सुद्धा ट्राय करा. व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.